तर राम राम मंडळी, तर आज आपण गेलतो काटेबारस यात्रेसाठी, जे की पुण्यातील पुरंदर येथील गुळूंचे या गावात आहे, जे की कित्येक वर्षांपासून ही परंपरा चालू आहे. तर आज म्हणलं आपल्याला तो योग आला तर आपण जावावं, तर आपण त्यासाठी आलो होतो. कारण की असे मानले जाते की येथे काट्यामध्ये लोक उघड्या अंगाने उड्या मारतात. तर म्हटलं आज आपण प्रथम बघावं, कारण की माझा पण विश्वास नव्हता या गोष्टीवरती, पण आज मी डोळ्याने पाहिला. तर आपण आज सकाळपासूनच इथे होतो, तर म्हटलं सकाळपासूनच पूर्ण तुम्हाला यात्रेचा व्ह्यू दाखवावा. तर हा इथून बघा असा हा छबिना चालू होतो. तर ह्या छबिन्यापासूनच खरी त्यांची यात्रा चालू होते, जे की पूर्ण 12 दिवस यात्रा चालू असते त्यांची. नंतर ना 12 दिवस नंतर 12व्या दिवशी काटेबारस यात्रा असते. तर तुम्ही पण बघा. तर बघितला का तुम्ही यांचा हा छबिना? तर त्यानंतर ना विषय कसा आहे, म्हणजे सगळ्यात भारी म्हणजे यांचं की इथे लहानांपासून ते वृद्धांपर्यंत इथे सगळेजण एकत्र सहभागी होतात यात्रेमध्ये. त्यामुळे या यात्रेला वेगळी शोभा येऊन जाते. आणि तुम्हाला वेगळं काहीतरी दिसलं असेल, कारण की काही लोकांच्या डोक्यावर टोप्या होत्या, काही लोकांच्या डोक्यावरती टोप्या नव्हत्या. तर विषय कसा आहे, ज्या लोकांच्या डोक्यावरती टोप्या आहेत ते लोक सेवेकरी असतात आणि ज्यांच्या डोक्यावरती टोप्या नाहीत ते देव असतात असे मानले जाते तिथे. म्हणजे कसं आहे ते तुम्हाला पुढे मी प्रत्येक गोष्ट सांगतोच, बघा तुम्ही पण जरा पुढे. नंतर ना आपण डायरेक्ट छबिन्यापासून आलो ते मंदिराच्या गाभाऱ्यापाशी, कारण की मेन काटेबारस यात्रा भरते इथेच. नंतर ना म्हणलं पुढे येऊन जरा आपण थांबावं, कारण की विषय कसा होतो नंतर ना आपल्याला बसायला पण जागा मिळत नाही. नंतर ना आपण आलो पुढे. पण आता तुम्ही म्हणसाल यात्रा म्हणजे काय आहे, तर ही महाराष्ट्रात नसून महाराष्ट्राच्या बाहेर पण जगप्रसिद्ध असलेली यात्रा आहे, जी की काटेबारस यात्रा, जे की जिथे लोक उघड्या अंगाने उड्या मारतात त्या काट्यावरती. तर तुम्हाला विश्वास बसणार नाही माझ्या बोलण्यावरती, पण तुम्ही बघा, मी पुढे ते पण तुम्हाला दाखवले आहे. त्यानंतर ना हळूहळू आपला जो छबिना आहे तो हा गावाच्या मंदिराच्या गाभाऱ्यात येऊन पोचतो. त्यावेळेस पूर्ण लोक म्हणजे असे पूर्ण गुलालात भरलेले असतात. हे ते म्हणजे कसं आहे, किलोनं नाही तर पोत्याने विषय असतो गुलालाचा, त्यामुळं एकदम असं भारी होऊन जातं, सगळं गुलाबी गुलाबीच दिसून जातं तुम्हाला. तर नंतर हा गाजत वाजत आलेला जो छबिना आहे तो मंदिराच्या गाभाऱ्यात येऊन थांबतो व तिथून आपली जी देवाची पालखी आहे त्यांच्या, ती देवाची पालखी घेऊन पुन्हा ती देवाची काटे आणण्यासाठी माघारी चौकात जातात व तिथून काटे घेऊन येतात इथे. पण तुम्हाला पुढे पण बघा, ही जो छबिना येत आहे तो पूर्ण असा गाजत वाजत येत आहे. आणि असे म्हणले जाते की या यात्रेमागचं जे रहस्य आहे महत्त्वाचं ते तुम्हाला सांगतो की एके दिवशी की इथे शंभू महादेवांचं स्थान आहे, तर इथे त्यांची बहीण म्हणजे देवी जी की रुसून गेल्या होत्या, त्यांचा रुसवा काढण्यासाठी शंभू महादेव तिथे त्यांना घ्यायला गेले असताना ते काय येत नव्हत्या. मग ते साडीचोळी त्यांच्यासाठी घेऊन गेल्या. ते दिल्यानंतर त्यांना असं म्हणजे कसं म्हणले जाते ना आपलं म्हणजे भोळा महादेव, मग तसं त्यांना काहीतरी असं आहे. मग नंतर ना त्यांना त्यांचा रुसवा काढण्यासाठी जो बाजूला काट्याचा फेस होता त्यात त्यांना उडी मारली होती व तेथूनच ही परंपरा चालू आलेली आहे. त्यानंतर ना असेच भाविक येथे ह्या शेकडो वर्षांपासून चाललेल्या आलेल्या ह्या परंपरेला मान देत असतात. तर हा बघा पूर्ण जो माहोल आहे तो इथे तयार झालेला आहे. आणि त्यानंतर ना पूर्ण जे देव आहेत ते इथून पूर्णपणे परत काटे आणण्यासाठी माघारी जातात बघा, ते तुम्ही पुढे बघू शकता. आता इथून बघा पालखी माघारी निघेल, तुम्हाला पालखी पण दाखव. इथून असे पालखी माघारी जाते, ती जाते काटे आणण्यासाठी, कारण की काटे आणल्यानंतरच जो मेन आपला काटेबारसचा जो यात्रा आहे, जो की मेन विषय आहे तो तिथूनच चालू होतो. मग हे सगळे देव जे आहेत तुम्हाला दिसत असतील, जे तुम्हाला मागाशी सांगितले म्हणजे पांढऱ्या टोपीत आहेत ते आहेत सेवेकरी आणि जे बाकीचे आहेत ते देव आहेत. त्यामुळे तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर होऊन गेल्या असतील. त्यानंतर इथून बघा अशी पालखी निघलेली असते. सर्वप्रथम देव पुढे जातात, त्यांच्या मागे पालखी असते आणि ती पालखी पुढे गेल्यानंतरच बघा हे जो मेन विषय आहे सगळे सेवेकरी बघा इथे पूर्ण म्हणजे जो कचरा असेल काय असेल दगड असतील ते पूर्णपणे तिथून वेचून ती जागा स्वच्छ केली जाते व हे पालखी जशी पुढे निघून जाते बघा, तुम्हाला मी बोललो मागाशी की हळूवार हे पालखी आणि जे तुम्हाला मागे जे दिसत असतील ते पालखी बसवून ते जे मानाचे देव आहेत आणि हे पुढे आले ते महत्त्वाचे देव आहेत. म्हणजे असं काय असेल त्यांचं म्हणजे परंपरेनुसार, आपल्याला पण एवढं काय त्यातलं माहीत नाही, पण जेवढं माहिती आहे तेवढं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे मी बघा. त्यानंतर ना ही जी पालखी पुढे गेल्यानंतर ना जे सेवेकरी तुम्हाला मगाशी बोललो होतो मी, ते पूर्णपणे ती जागा स्वच्छ करून घेतात व त्या जागेत जिथे काटेबारस यात्रा केली जाते संपन्न तिथे पूर्णपणे असा गोल आखून घेतात. प्रथमतः ते गोल आखून घेतात पूर्ण असा मोठा, कारण की जो मेन गोल आहे तो त्या बाजूने आखलात आणि बरोबर मधोमध जिथे काट्यांचा फेस टाकला जातो तिथे बरोबर गोल आखून तिथे ओम असा हा लिहिला जातो रांगोळीच्या स्वरूपात. आणि त्यानंतर होते खरे म्हणजे यात्रा सुरू बघा. हे ते काट्यांचे फेसवर फेस आणून टाकले जातात. मला वाटलं नव्हतं की एवढे मोठे फेस असतील, मला वाटलं 2-3 फेस आणले जातील आणि यात्रा संपन्न होईल, पण पुढे तुम्हीच बघा आता किती फेस येतात ते. नंतर एक गेला, 2 गेले, 3 गेले, असे बघता बघता 50 ते 60 फेस येऊन पडलेले असतात इथे बघा. तुम्ही बघा पुढे आता हळूवार म्हणजे सर्वपणे त्यातनं आता मोठे मोठे जे लाकडं आहेत ते त्यातून बाजूला करून फक्त काटेच तिथे ठेवले जातात. म्हणजे कसं आहे पूर्ण म्हणजे. आणि ते सेवेकऱ्यांनी बघा मगाशी तुम्हाला दिसलं नसेल काय, पण इथे सेवेकरी पण थांबले असतात, कारण की इथून देव आल्यानंतर ते कंट्रोल होत नाहीत कोणालाच, मग ते डायरेक्ट तिथे काट्यात उडी मारण्यासाठी आलेले असतात पूर्णपणे तिकडून काटे घेऊन. पण ह्यांना सोडता येत नाही, कारण की जो मेन पालखीचा मान असतो तो पहिला पुढे दिला जातो. जेव्हा पालखी मंदिरात जाते तेव्हा खरी काटेबारस यात्रा सुरू होते बघा. तुम्हाला दिसेल बघा आता इथे बरेच म्हणजे सेवेकरांना इथं मध्ये साखळदंड करून त्यांना अडवलेलं आहे आणि ते मेन एका जागेवर. हे बघा पालखी जशी पुढे निघून जाते तसे ते मगाशी जे काट्याचे फेस ठेवलेले असतात त्या फेसाला पूर्ण असे 5 राऊंड मारते, त्यानंतरच यात्रेला सुरुवात होते. तरी पण काही देव असे असतात की ते पालखीबरोबर आत गेल्यानंतर ते स्वतःला आवरू शकत नाहीत आणि त्या काट्यामध्ये उडी मारून घेतात. नंतर ना ही पालखी जेव्हा 5 राऊंड मारते त्याला प्रदक्षिणा मारते, जेव्हा मंदिरात पालखी जाते तेव्हा काटेबारस यात्रेला प्रस्थान होते. हे बघा इथून पुढे काटेबारस यात्रा सुरू होते बघा. आता तुम्ही पण बघून घ्या काटेबारस यात्रा म्हणजे काय असतो विषय.
चला, नाही नाही, नका उठू, नाही काढून घ्या हो. हा, आणि फोटो कोणाचा एक तो कोणाला तुम्हाला आतमध्ये नाही. चला, शांत. हे बाकीचे थांबा बघू, बाकीचे त्यांचे कोणी बॉडी आहेत ना, अजिबात थांबवा तिथं.
काट्याच्या कडेला उभं राहिलेल्या स्वयंसेवकांनी खाली बसा, 4-5 जणच उभं राहा.
तुम्ही मला बसून द्या होय, तुम्ही माझ्या आतमध्ये म्हणजे परत हवा थांबेल त्यांची. चला, ए बारकी मुळे जाऊ दे, बारकी मुळे जाऊ द्या, बारकी मुळे जाऊ दे, बारकी मुळे काढून घ्यायची. तुम्ही बसा गेले. ए बाळा, तुम्ही नका राहू, मला त्रास, मला त्रास. मी जाईल खाली एका टायमाला. खरं ए पोरगं येणार आतून बसा बाजूला आणि शांत बसा. तुम्ही चांगले आता क्षण बाहेरून माहिती आहे, माणूस 50 वर्ष हे गेलं. ते बारकी मुळे घ्या. ए ए ए बाळा, ए काय ए ही घ्या बाजूला, ह्याला घ्या बाजूला तुम्ही. अरे ह्याला घ्या बाजूला. ए या महाराज, महाराज, बारकी पोरं घ्या, बारकी पोरं घ्या मागणी. ए ए काय जरा अरे या माणसं घ्या ना बारकी पोरं.
राज्याच्या विविध भागातून आलेल्या सर्व भाविक भक्तांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत.
बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की, बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की, बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान.
ठिकाणी काट्याच्या
अजिबात त्यातली काळजी घ्या, नका काय करू तुम्ही.
त्या ठिकाणी उघड्या अंगाने काट्यामध्ये उड्या टाकतात.
आणि ती सगळी जाऊ द्या. हो काय तुम्ही त्यातली काळजी घेणार करणारच नका कोणी काय करू.
सोलापूर तालुक्याचे शंकराचार्य यांची या ठिकाणी उपस्थिती आहे.
चला महाराज साहेब, त्या 300 तुम्ही जर असून नाही ना काय म्हणलं?
बिल्डिंगवरून पोहोचलेल्यांना विनंती, आपण स्वतःची काळजी स्वतः घ्या. बाकीच्यांच्या पायथ्याला धरू नको बाळा.
चला चला, माका इथनं मी वळत चालतं. चला सावकाश. वा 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 वा. बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की. आवाज द्या रे, वरण आलं पाहिजे खाली.
पत्रकारांना सूचना देण्यात
चला
राज्यभरातून भाविकांच्या वतीने हार्दिक स्वागत.
चला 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 चला, आतमध्ये जाऊया. चला
प्रचंड गर्दीत हा उत्सव आपला या ठिकाणी साजरा होत असताना
चला, लहान मुलं लहान मुलं खाऊन द्या.
भाविक असलेल्या सर्व भक्तांचं या ठिकाणी भाविकांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
ए बाळ हिला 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 बारकी बारकीची, हा बारकी जाऊया. चला, वा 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 वा, चला चला, बारकी जाऊ द्या, जाऊ महाराज, चला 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 चला. वातावरण पावसाळी होत चाललेले, वरुण राजा आशीर्वाद द्यायला काही टाळणार नाही, त्यामुळे व्रत घ्या. चला घ्या पुढचं निघा. महाराज मागायला विचार करा आता. शाबास. वा वा, घ्या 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 घ्या. चला, सोडू नका, ए सोडू नका, काठी हलवून द्या, काठी हलवून द्या सरपंच.
पिण्याच्या पाण्याची सोय मंदिरालगत केलेली आहे. ज्यांनी बघितले त्यांना इतरांना जागा मोकळी करून द्या. महाराष्ट्र शासनाचे ब दर्जा देवस्थान jyotirling देवस्थान
300 माणसं गेलाय काय? हा, एक दोन ठीक आहेत ना. ह्या रांग वर रांग आम्ही बसलो ना, मग ठेवलं ती. माझं तेच सांगतो ती बी पटना. एका चार चार पाच पाच जोड्या घ्यायच्या. हा, 2 वाजले, 2. पावसाळी वातावरण झालंय. चला महाराज, चला चला चला, आहे का त्याला काय करायचं? चला महाराज, मागं बघा.
शिवसंचारित भक्तगणांना कोणतीही गैरसोय होऊ देऊ नका.
11 झाल्या पाहिजे, 11 थांबवतो सगळं. टाका 11 हो द्या. हा टाका. किती झाल्या आता? 5 झाल्या. चला, अजून 10 राहिल्या, थांबा.
सुंदर असा सोहळा वरून त्या ठिकाणी ढगांची सावली आपल्यासाठी या ठिकाणी दिलेली आहे.
8, चला 9, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
दोन बाज्या या ठिकाणी हजेरी लावू पाहत आहेत. तीर्थक्षेत्र श्री jyotirling देवस्थान गुळूंचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहे.
11 झाले. हा शाबास, वा वा वा. चला चला,
पुरंदर तालुक्यातील
भगवान की जय. बस बस बस.
सोहळा आहे आपण यांच्याकडे पाहणार आहोत.
11 झाल्या. 11 11 वेळा काट्यात पडणं म्हणजे जोक नव्हे. काहीतरी शक्ती वक्ती असल्याशिवाय होत नाही. हा, शक्ती आणि भक्तीचा हा मिलाप इथं. एका 15-16 वर्षाच्या तरुणानं 11 वेळा काट्यामध्ये उडी घाली. शक्ती आणि भक्तीचा हा मिलाप आहे. लक्षात घ्या, ही शक्ती येतून इथे कुठून आणि करते काय? साधा बाबळीचा काटा म्हटलं आणि पायाला गोचला तरी डोळ्यातून पाणी येतोय. आणि 11 वेळा या ठिकाणी हात देही हात चमत्कार आपल्याला पाहायला मिळतोय.
प्रचंड अशा गर्दीचं हे जेजुरी पोलीस स्टेशनने चांगलं असं नियोजन करून त्या ठिकाणी बंदोबस्त ठेवला. हे सर्वांनीच या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे.
तर आपला सगळा वरून शूट झाल्यानंतर आता आपण आलो खाली. आता तुम्ही तर बाकीचं सगळं बघितलंच असेल जे काट्यात उड्या मारत होते, पण तुम्हाला पण विचार पडला असेल की त्यांना काटे लागत नसतील का? तर तसं काही नसून त्यांच्या मागे देवाचा हात असतो. तर ते मी हे वाक्य मी स्वतः बोलत नसून पूर्ण गाववाले बोलत होते. त्यानंतर तुम्हाला पण दाखवण्यासाठी पूर्णपणे आपण आलो इथे. आता जे लोक तिकडून येत होते ते डायरेक्ट येत होते मंदिराच्या गाभाऱ्यात. आता मंदिराच्या गाभाऱ्यात का, तर कारण की जे लोक तिथून काट्यात उड्या मारून आले त्यांच्या अंगावरती काटे तसेच रवलेले असतात आणि ते काढण्यासाठी ते मंदिरात येतात. आता म्हणजे ते का हातानं काढत नाहीत, त्यांच्या अंगावरती टाकली जाते राख, जी की अशा प्रकारे. पण ती राख असते ती जी की मागच्या वर्षीच काटेबारस यात्रा होते, त्यात जे काट्याचे फेस असतात ते पेटवले जातात पूर्ण यात्रा झाल्यानंतर. आणि त्या काटे पेटवलेले राख असते ती वर्षभर तशीच ठेवली जाते आणि ह्या वर्षी ते देवांच्या अंगावरती टाकले जाते. जी राख टाकल्यानंतरच पूर्णपणे अंगावरती काटे आपोआप गळून पडतात. हे मी माझ्या स्वतः डोळ्याने बघितलं आहे, तुम्ही पण बघा. आणि त्यानंतर देव जातात ते मंदिराच्या गाभाऱ्यात आत, म्हणजे मंदिराच्या पेंडीच्या तिथं दर्शन घेण्यासाठी देवाचे. हे अशी आहे बघा काटेबारस यात्रा. तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की सांगा. आणि तुम्हाला अजून पण एक वेगळाच दाखवतो जरा विषय, कारण की ते पण मी पहिल्यांदाच बघितले. असं कोणत्या गावात मी बघितलं नव्हतं, ते मी पहिल्यांदा ह्या गुळूंच्या गावात बघितलं, जे की तुम्हाला पण मी दाखवतो पुढे जाऊन बघा. हे तुम्हाला मगाशी बोललो होतो अंगावरती काटे आपोआप म्हणजे पूर्णपणे अंगावरचे काटे गळून पडले जातात हो. त्यानंतर ना आपण जातो बघा दुसऱ्या विषयाकडे, जे की घरातून, गावातून नाही तर प्रत्येक घरातून एक एक समय ते आणून लावली जाते. आता तुम्ही पण हे बघा, प्रत्येकाच्या नावाची, प्रत्येकाच्या घराची एक एक समय या मंदिरात 12 दिवस पूर्णपणे चालू असते. ती विजूनही देत नाहीत ते लोक, म्हणजे काय ती श्रद्धा आहे देवावर. तर चला आज आपल्या दिवसाचा इथे शेवट करून भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत. जर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर पेजला आपल्या नक्की सबस्क्राईब करा.